नमस्कार. आज आपण बघूया की भारतात समाजशास्त्र कसं रुजलं. म्हणजे युरोपमध्ये तर हा विषय जुना आहे, पण आपल्याकडे तशी सुरुवात उशिरा झाली.
हो, साधारण एकोणीसशे एकोणीसमध्ये मुंबई विद्यापीठात.
अगदी. तर आज आपण अंडरस्टँडिंग सोसायटी या पुस्तकातल्या एका प्रकरणाच्या आधारे बोलणार आहोत. बघूया की सुरुवातीच्या काळातल्या भारतीय समाजशास्त्रज्ञांनी या विषयाला कसा आकार दिला.
आणि हे सोपं नव्हतं बरं का. म्हणजे एकतर वसाहतवाद होता.
बरोबर.
मग आपल्या समाजाची वैशिष्ट्ये, जातीव्यवस्था, आदिवासी समाज, पाश्चात्य संकल्पना इथे कशा लागू करायच्या हा प्रश्न होता.
आणि स्वातंत्र्यानंतर तर राष्ट्राच्या उभारणीत समाजशास्त्राची काय भूमिका असेल हा पण एक मोठा मुद्दा होता.
अगदी. आणि गंमत म्हणजे काही सुरुवातीचे अभ्यासक तर काय म्हणतात त्याला, अपघातानेच आले या क्षेत्रात.
हो, जसे एल के अनंतकृष्ण अय्यर, ते तर कारकून होते आधी.
हो ना, मग शिक्षक झाले आणि कोचीन संस्थानाच्या एथनोग्राफिक सर्वेक्षणात मदत करता करता
ते मानववंशशास्त्रज्ञ म्हणून ओळखले जाऊ लागले.
आणि विशेष म्हणजे काही औपचारिक शिक्षण नसताना त्यांचं काम आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलं.
खरंच. आणि दुसरे उदाहरण म्हणजे शरदचंद्र रॉय.
हा, ते व्यवसायाने वकील होते.
पण रांचीजवळच्या आदिवासी जमातींवर त्यांनी इतकं मूलभूत संशोधन केलं की त्यांनाही मानववंशशास्त्रज्ञ म्हणून ओळख मिळाली.
आणि त्यांनी एकोणीसशे बावीसमध्ये मॅन इन इंडिया हे जर्नल पण सुरू केलं. खूप महत्वाचं काम.
म्हणजे हे दोघं सुरुवातीचे महत्वाचे मार्गदर्शक ठरले एक प्रकारे.
हो. यानंतर मग खरी संस्थात्मक आणि वैचारिक मांडणी सुरू झाली. म्हणजे G S Ghurye, D P Mukherjee, A R Desai, M N Srinivas.
हां, तर घुरिया यांच्यापासून सुरुवात करूया. त्यांना तर भारतात संस्थात्मक समाजशास्त्राचे जनक मानतात, बरोबर ना?
हो, नक्कीच. त्यांनी मुंबई विद्यापीठात भारतातला पहिला समाजशास्त्र विभाग सुरू केला आणि वाढवला सुद्धा.
त्यांचं जात आणि वंश यावरचं काम खूप बोललं जातं.
अगदी. त्या काळात हर्बर्ट रिस्ले नावाचा एक ब्रिटिश प्रशासक होता.
हां.
त्याचे वंशश्रेष्ठत्वाचे सिद्धांत होते.
हां, घुरिये यांनी त्याला आव्हान दिलं. त्यांनी भारतीय संदर्भात, विशेषतः उत्तर भारतात वंशशुद्धी टिकून राहिल्याबद्दल वेगळं विश्लेषण मांडलं.
आणि त्यांची जातीची व्याख्या, ती तर आजही अभ्यासक्रमात असते.
हो, ती सहा वैशिष्ट्य, समाजाचं खंड विभाजन, मग श्रेणी रचना.
सामाजिक संपर्क आणि खाण्यापिण्यावर निर्बंध.
बरोबर. भिन्न अधिकार आणि कर्तव्य, जन्मावर आधारित व्यवसाय निवड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन्डोगॅमी, म्हणजे फक्त आपल्या जातीतच लग्न करणं.
त्या काळात हे इतकं स्पष्टपणे मांडणं म्हणजे मोठं काम होतं.
निश्चितच. आणि त्यांनी आदिवासी संस्कृतीवरही लिहिलं. त्यांचं मत होतं की आदिवासी म्हणजे मागासलेले हिंदू आहेत.
अच्छा, आणि त्यांचा मुख्य प्रवाहात समावेश व्हावा असं त्यांना वाटायचं.
हो, याच मुद्द्यावरून त्यांचा वेरियर एल्विन यांच्याशी वाद पण झाला. एल्विन आदिवासींच्या स्वतंत्र संस्कृतीचे समर्थक होते.
हा वाद पण महत्वाचा आहे.
घुरे यांचं म्हणणं होतं की आदिवासी काही वेगळे नाहीत, ते नेहमीच हिंदू समाजाच्या संपर्कात राहिले आहेत. घुर्ये यांनी समाजाच्या रचनेवर लक्ष केंद्रित केलं.
पण समाजाचा आत्मा समजून घ्यायला परंपरेचा विचार पण महत्वाचा आहे. इथे डी पी मुखर्जी यांचं काम येतं.
बरोबर. डी पी मुखर्जी हे इतिहास आणि अर्थशास्त्रातून समाजशास्त्राकडे आले होते.
हां.
त्यांनी भारतीय समाजाचं वेगळेपण आणि त्यात परंपरेचं स्थान यावर खूप भर दिला. ते म्हणायचे की भारतीय समाजशास्त्रज्ञाने आधी आपल्या परंपरांमध्ये खोलवर रुजलं पाहिजे.
त्यांची लिव्हिंग ट्रेडिशन म्हणजे जिवंत परंपरा ही संकल्पना खूप इंटरेस्टिंग वाटते.
हो ना, म्हणजे भूतकाळाशी नातं तोडायचं नाही, पण वर्तमानातले बदलही स्वीकारायचे. एक प्रकारचा समतोल.
आणि बदलासाठी त्यांनी श्रुती, स्मृती आणि अनुभव ही तत्व सांगितली.
हां, आणि त्यातही अनुभव, विशेषतः सामूहिक अनुभव, हा बदलाचा मुख्य स्रोत आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
पाश्चात्य विचारांचं अंधानुकरण नको असं त्यांचं मत होतं.
अगदी, हा एक महत्वाचा विचार आहे.
परंपरेबरोबरच राजकीय आणि आर्थिक बाजू पण होती, म्हणजे नव्याने स्वतंत्र झालेल्या देशासमोरचे प्रश्न. इथे ए आर देसाई यांचं नाव घ्यावं लागेल.
नक्कीच. ए आर देसाई आणि त्यांचा मार्क्सवादी दृष्टिकोन. त्यांचं Social Background of Indian Nationalism हे पुस्तक तर आजही खूप महत्वाचं आहे.
आणि त्यांनी कल्याणकारी राज्य किंवा वेलफेअर स्टेटवर जी टीका केली ती पण खूप विचार करायला लावणारी आहे.
हो, कारण तेव्हा भारत नुकताच स्वतंत्र झाला होता, समाजवादी ध्येय होती.
आणि अशावेळी कल्याणकारी राज्यावर टीका करणं हे धाडसाचंच होतं.
अगदी. देसाईंनी मान्य केलं की कल्याणकारी राज्याची काही चांगली वैशिष्ट्ये आहेत, जसे की राज्याची सकारात्मक भूमिका, लोकशाही, मिश्र अर्थव्यवस्था. पण ते म्हणाले की ही राज्य गरिबी किंवा आर्थिक विषमता कमी करण्यात, स्थिर विकास साधण्यात, पूर्ण रोजगार देण्यात अपयशी ठरली आहेत.
पण काय?
म्हणजे भांडवलशाहीच्या मर्यादा त्यांनी दाखवून दिल्या.
अच्छा, तर आता या मोठ्या सिद्धांतांवरून आपण थोडं खाली येऊया, म्हणजे एम एन श्रीनिवास यांच्या कामाकडे. त्यांनी आपलं लक्ष भारतीय खेड्यांवर केंद्रित केलं. त्याचे वेगवेगळे भाग एकत्र कसे काम करतात यावर लक्ष केंद्रित केलं.
बरोबर. आणि त्यांचं मुख्य योगदान म्हणजे विलेज स्टडीज, खेड्यांचा सखोल प्रत्यक्ष अभ्यास.
पण खेडी तर होतीच की पूर्वीपासून, मग त्यांच्या अभ्यासात काय वेगळं होतं? लुई डुमोंटसारखे लोक तर जातीला जास्त महत्त्व देत होते.
हा, पण श्रीनिवास यांनी दाखवून दिलं की खेडी ही फक्त वस्ती नाहीयेत, ती स्वतःच महत्वाची सामाजिक आणि सांस्कृतिक एकक आहेत.
अच्छा.
तिथे जाऊन लोकांमध्ये राहून अभ्यास करण्याची एथनोग्रॅफिक संधी मिळते. बदलता भारत खेड्यांमधून कसा दिसतो हे त्यांनी मांडलं.
आणि खेड्यांच्या स्वयंपूर्णतेच्या कल्पनेवरही त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं.
हो, ती कल्पना काहीशी रोमॅन्टिक आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे या चौघांनी, घुरिये, मुखर्जी, देसाई आणि श्रीनिवास यांनी आपापल्या परीने भारतीय समाजाला समजून घेण्यासाठी खूप वेगळे दृष्टिकोन दिले.
अगदी. कुणी संरचनेवर भर दिला, कुणी परंपरेवर, कुणी अर्थव्यवस्थेवर, तर कुणी थेट गाव पातळीवर जाऊन अभ्यास केला.
पण सगळ्यांचा प्रयत्न होता की पाश्चात्य संकल्पना आणि भारतीय वास्तव यांचा कुठेतरी मेळ घालावा.
बरोबर. आणि त्यांनी भारतीय समाजशास्त्राला एक स्वतंत्र ओळख दिली, त्याचा पाया रचला असं आपण म्हणू शकतो.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की यांनी जे प्रश्न तेव्हा विचारले होते परंपरा आणि आधुनिकता यांचा समतोल कसा साधायचा किंवा विकासात सगळ्यांना, म्हणजे अगदी आदिवासी किंवा विशिष्ट जातींना कसं सामावून घ्यायचं?
हां, ते प्रश्न तर आजही तितकेच महत्वाचे आहेत.
अगदी. आज आपला समाज इतका गुंतागुंतीचा झालाय, तर त्यांचे विचार आपल्याला आजही काहीतरी दिशा देऊ शकतात का, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
नक्की.